हा बोला मला. महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना मंगलमय शुभेच्छा देऊन रेखाताई विलास.
सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे हा साजरा केला जातो. सदर हा उत्सव गोल मार्केट व कापडी व्यापारी संघटना यांच्यामार्फत हातगाडीतर्फे हा साजरा करण्यात येतो. आज मोठ्या प्रमाणावर भक्तांचा उपवास असतो, त्याप्रमाणे इथं महाप्रसादचा लाभ घ्यावा अशी आम्ही विनंती करतो आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी बी आम्ही जोरात केलं करण्यात आलेलं आहे.